अजूनही आम्हाला काँग्रेसकडून तिकीट मिळेल अशी आशा आहे, असं विशाल पाटील यांनी म्हटलंय. काल मुहूर्तावर काँग्रेस आणि अपक्ष असे दोन अर्ज भरले. मविआचे नेते काही बोलत असतील तरी आम्हाला अजून काँग्रेसच्या उमेदवारीची आशा आहे. विश्वजित कदम आणि अन्य नेते नागपूरमध्ये आहेत. अजून आशा आहे की मला तिकीट मिळेल. बऱ्याच गोष्टी आणि आरोपांवर उत्तर मी आजच्या मेळाव्यात देईल, असं विशाल पाटील यांनी स्पष्टीकरण दिलं आहे.
अशी इच्छा असेल तर मी माघार घ्यायला तयार आहे.
हे पहा, काल आणि आज अर्ज भरणार म्हणून आम्ही आधी आमच्या ग्रामदेवताचे दर्शन घेतले. सर्व जिल्ह्यातले महान नेते त्यांच्या सगळ्यांच्या समाधीस्थळावर जाऊन त्यांचे आशीर्वाद घेतले आणि ह्या पूर्ण कार्यक्रमाचा जो दौरा होता जवळ खूप रात्री उशिरा संपला. प्रत्यक्ष कोण काय बोलले त्या कालच्या सभेत हे अजून मी पाहिलेलं नाही. आता काही वेळात पाहून येणाऱ्या तासा दोन तासाची आमची सभा आहे, त्या सभेत त्याच्यावर सविस्तर उत्तर देईन.
नेमके काय म्हणजे सांगलीमध्ये मैत्रीपूर्ण लढत होणार की बंडखोरी कायम असणार?
सांगलीत माझा विश्वास आहे की काँग्रेस पक्ष शिवसेनेला पटवून सांगण्यात यशस्वी राहील. ग्राउंड रियालिटी आपण जी म्हणतो, ही लढाई भाजप विरोधी आहे. ह्या ठिकाणी भाजपचा उमेदवार दोन वेळा निवडून आलेला आहे. त्यात बरेच कारणं आहेत, अंतर्गत भेद असतील, भांडणं असतील. आज तशी परिस्थिती राहिली नाही. काँग्रेस एक संघ आहे, महाविकास आघाडी ताकद वाढलेली आहे आणि तो ह्या ठिकाणी काँग्रेसच भाजपला पाडू शकेल. ही ग्राउंड रियालिटी शिवसेना समजून घेईल आणि येणाऱ्या शुक्रवारपर्यंत हा निर्णय बदलून काँग्रेसचा AB form दाखल करेल.
काल तुम्ही अर्ज दाखल केल्यानंतर परत 19 तारखेला संजय राऊत हे सांगली दौऱ्यावर येत आहेत. तुमच्या उमेदवारीनंतर त्यांनी हा निर्णय घेतला आहे परत सांगली दौरा करण्याचा.
हे पहा, मी काही दिवसापूर्वी आपल्या माध्यमांमार्फतच ऐकलं की 19 तारखेला चंद्रहार पाटील हे उमेदवारी अर्ज भरणार आहेत. जर त्यांचा तो निर्णय कायम राहिला तर कदाचित AB form घेऊन राऊतसाहेब येऊ शकतील. पण तो निर्णय बदलला तर काँग्रेसचं कोणतरी येईल, AB form जमा करेल. 19 तारखेपर्यंत थांबूया.